मंडळी नमस्कार. पुण्यातील हगवणे प्रकरण आता पूर्णतः हॉट झालेलं आहे आणि या हगवणेंना शिक्षा देण्यासाठी आता प्रत्येक जण मैदानात उतरलाय. बरं, या हगवणे परिवाराच्या निमित्ताने एक राजकीय शिरकाण सुद्धा केलं जात आहे आणि ते म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांचं. जो तो प्रत्येक जण Rupali Chakankar या पदाला अयोग्य कशा आहेत याविषयी बोलतोय. महिला आयोगाच्या अध्यक्षा पदाला पात्र आहेत की नाही यावर सविस्तरपणे बोलता येऊ शकेल, पण आज रुपाली चाकणकरांना टार्गेट करून जे काही बोललं लिहिलं जात आहे, म्हणजे मला त्याच्यावर आक्षेप नाही आहे, म्हणजे मला काहीही आक्षेप व्यक्त करायचा नाही आहे, मला फक्त हा मुद्दा भरकटविण्याचा कसा प्रयत्न केला जातोय हे सांगायचं आहे. रुपाली चाकणकरांनी हे प्रकरण गांभीर्यानं हाताळलं का? माझं तर म्हणणं आहे, रुपाली चाकणकरांना कोणत्याही महिलेवरच्या अन्यायाचं प्रकरण गांभीर्यानं हाताळता येतं की नाही माहीत नाही. एवढंच काय, महिला आयोगाच्या सदस्यांना सुद्धा त्यांनी गांभीर्यानं सहभागी करून घेतलं आहे का, हा त्याच्या पुढचा प्रश्न आहे. पण या प्रकरणात काहीही संबंध नसताना फारसा रुपाली चाकणकरांना टार्गेट करून त्यांना पदावरून हटविण्याचा जो काही मोहीम आत्ता सुरू आहे ती कोणाला तरी वाचविण्यासाठी आणि कोणाला तरी स्थापित करण्यासाठी चाललेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा या मोहिमेची सुरुवात कशी झाली हे तुमच्या लक्षात यावं म्हणून सांगतो. म्हणजे जे कोणी या सरकारचे पुरस्कर्ते आहेत, ज्यांना वाटतं की या सरकारमध्ये फडणवीसांनी योग्य काम केलं नाही, चाकणकरांना हटवलं हटवलं पाहिजे, त्या प्रत्येकाने सुद्धा पोस्ट केलात. मला त्यावर जरा सविस्तर बोलायचं. रुपाली चाकणकरांना हटवावं अशी मागणी करणारी पहिली सोशल मीडियावरची पोस्ट केली ती सुषमा अंधारे यांनी. ती पोस्ट तुम्हाला मी दाखवतोय. बरं, या पोस्ट नंतर म्हणजे या त्या कुणाला अजून योग्य ठरल्या असत्या, कोण काय ठरल्या असत्या, ज्यांचं योग्य ठरल्या असत्या म्हणून नाव घेतलंय रुपाली ठोंबरे, त्यांनी सुषमा अंधारेंची पोस्ट रिट्वीट करत त्यांचे आभार मानलेत. ते बघा, म्हणजे सुषमा अंधारेंना वाटतं की चाकणकर हटवल्या पाहिजेत, तिथे दुसरं कोणीतरी आलं पाहिजे, मग दुसरं कोणी येणार असेल तर यांची मैत्रीण रुपाली ठोंबरे पाटील आल्या पाहिजेत.
ठोंबरेंची ही हीच भूमिका असते. राष्ट्रवादी काँग्रेसच्याच रुपाली ठोंबरे ज्या रुपाली चाकणकरांच्या राजकीय विरोधक आहेत, पक्षांतर्गत विरोधक आहेत, त्यांनाही हेच वाटतं. आणि या सगळ्यामध्ये सुषमा अंधारे आणि रुपाली ठोंबरे यांची मागणी भाजपचे समर्थक म्हणविणारे अनेक जण लावून धरतात, कारण त्यांना या सरकारविरोधात बोलण्यासाठीचा मुद्दा मिळालेला असतो. हटवलं पाहिजे का? योग्य प्रकारे काम केलंय का चाकणकरांनी? तर माझंही मत नाही असं आहे. पण चाकणकरांचा बळी देऊन दुसरं कोणाला तरी वाचविण्याच्या या प्रयत्नाला आपण बळ देतोय का हे बघितलं पाहिजे. अश्वम नैवम गजम नैवम व्याघ्रम नैवम च नैवचम अजापुत्रो बलिर्दध्या देवो दुर्बल घातका. या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात दुर्बल कोण असेल तर ते म्हणजे रुपाली चाकणकर. मग त्यांचा बळी दिला की एक मोठा आघात केला आहे अशा स्वरूपाची चर्चा रंगवता येऊ शकते आणि यातून काही जण बाहेर पडू शकतात. मुळात मंडळी अशा फांद्या तोडून भागणार नाहीये, याच्या मुळावर घाव घातला पाहिजे. पवार परिवाराला दादांना किंवा अन्य कोण्या ताईला वाचविण्यासाठी रुपाली ताईंचा बळी देण्याचा चंग बांधला आहे का हे बघितलं पाहिजे. म्हणजे हे अजितदादांच्या पत्नी सुनेत्राताईंच्या सोबत सुद्धा यांचा परिवार दिसतो, सुप्रियाताईंच्या सोबत सुद्धा दोन फोटो आहेत, परिवार दिसतो, अदिती तटकरेंच्या सोबत सुद्धा यांचे व्यक्ती दिसतात, राजेंद्र हगवणे तर यांच्या प्रमुख आहेत, सुनेत्राताईंच्या सोबतचा तर व्हिडिओ आहे, त्यासोबत एक पोलीस अधिकारी याच्यामध्ये येतोय, म्हणजे कारागृह पोलिसापैकीचा एक मोठा अधिकारी याच्यामध्ये येतोय, त्याचा संबंध पवार परिवाराशी असतोय, काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत. मग या सगळ्या प्रकरणामध्ये Ajit Pawar, सुनेत्रा पवार, सुप्रिया पवार, शरद पवार ही सगळी नावं येत असताना हगवणे परिवाराचे समर्थक पवार आहेत आणि या पवारांच्यामुळेच हगवणे परिवार या सगळ्या गोष्टी घेत होता.
मंडळी, साधं नाही आहे हे प्रकरण, साधं नाही आहे. म्हणजे रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करून, हकालपट्टीची मागणी करून संपलं सगळं, तो कसपटे परिवाराला न्याय मिळाला वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आपण ज्या पद्धतीने अपेक्षित तसं नाही आहे. चाकणकरांना बाजूला करून कसपटेंना न्याय मिळेल का किंवा हे प्रकरण वेगवान होईल का हे बघितलं पाहिजे. हे प्रकरण वेगवान पद्धतीनं सोडवलं जाणार नाहीये, न्याय मिळणार नाहीये. काय होणार आहे? या प्रकरणाच्या चर्चा उपचर्चा बंद होणार आहेत. कारण तुमच्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षाचाच बळी दिला असं म्हणून चर्चा बंद होणार आहे. मुळात रुपाली चाकणकरांनी या प्रकरणामध्ये काही उन्नीस बीस केलं असेल, दुर्लक्ष केलं असेल किंवा ते काय समुपदेशन करा म्हणून सांगितलं असेल तर ते कशासाठी हे समजलं पाहिजे. हगवणे परिवार हा अजितदादा पवार, सुप्रिया पवार यांच्या जवळचा आहे आणि त्यांना त्रास होऊ नये यासाठीच हा निर्णय आपल्या सुप्रिया सुळेंनी घेत माफ करा चाकणकरांनी घेतलेला असला पाहिजे. म्हणजे चाकणकरांनी घेतलेली बोटचेपी भूमिका ही पवारांना मदत करण्यासाठी आहे. त्यामुळं चाकणकरांवरती कारवाई करून भागणार आहे का? जर या विषयामध्ये खरीखुरी कारवाई होणार असेल तर ती ज्यांनी ज्यांनी हगवणे परिवाराला खराखुरा मदत केली आहे, सहकार्य केलं आहे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. असं म्हणता येणार नाही की मी फक्त लग्नाला होतो, अख्खा परिवार सोबत दिसतोय, तुमच्या जवळचे पोलीस अधिकारी दागदपटशा दाखवताना दिसत आहेत, तुमचे पदाधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. तर त्या प्रकरणामध्ये जसं बीडमध्ये संतोष देशमुख हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग सापडला, वाल्मिक कराडशी संबंधित धनंजय मुंडे असल्यामुळे धनंजय मुंडेंना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला, तसा एका मराठा तरुणीचा बळीच गेलेला इथे. मग तो बळी घेणारा जसा इकडे वाल्मिक होता तसा तिकडे हगवणे होता. जशा वाल्मिकचे संबंध धनंजय मुंडेंशी होते म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, तसा हगवणेंशी संबंध कोणाशी होते हे तपासलं पाहिजे आणि त्याचा राजीनामा घेतला पाहिजे. म्हणजे राजीनामा द्यायचाच असेल तर तो शरद पवार साहेबांनी राज्यसभेचा दिला पाहिजे, सुप्रियाताईंनी लोकसभेचा दिला पाहिजे, अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा दिला पाहिजे, तरच या प्रकरणामधली निष्प्रह आणि स्पष्ट चौकशी होणार आहे.
बीडला वेगळा न्याय आणि इकडे वेगळा न्याय असं कसं चालेल? दादांना वाचवायचं म्हणून ताईंचा बळी देऊन कसं चालेल? त्यामुळे सोशल मीडियावर एकट्या चाकणकरांना जे टार्गेट करतायत त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे की एकट्या चाकणकर नको, चाकणकर आकाच्या सहाय्यक असतील तर आका कोण आहेत हे शोधलं पाहिजे आणि त्यांनाही लक्ष केलं पाहिजे. नमस्कार.